नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच स्वबळावर एकशे बत्तीस ही संख्याबळ प्राप्त करणारा, म्हणजे जवळपास बहुमत मिळवणाऱ्या भारतीय जनता पक्षाचं शिर्डीमध्ये महाविजय अधिवेशन संपन्न झालं. त्यात या पक्षाचे रणनीतिकार, म्हणजे या पक्षाची व्यूहरचना कशी असावी, शेखर गुप्ता इंडियन एक्सप्रेसचे सं त्या काळातले संपादक होते. त्यांनी अमित शहा यांच्याबद्दल असं लिहिलं होतं की त्यांच्या दालनामध्ये दोनच फोटो आहेत. एक फोटो आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आणि दुसरा आहे आर्य चाणक्याचा. तर ते भारतीय जनता पक्षाचे चाणक्य समजले जातात, रणनीतिकार समजले जातात. त्यांनी या महाविजय महाविजयी अधिवेशनामध्ये शरद पवार यांना टीकेचं लक्ष केलं. ते पवार साहेबांवर टीका करताना असं म्हणाले की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून पवार साहेबांनी जे राज्यात दगा फटक्याचं राजकारण ते करीत राहिले ते या निवडणुकीमध्ये जनतेने गाडलं आणि ज्यांनी मुख्यमंत्री पदासाठी स्वतःच्या वडिलांच्या विचाराला म्हणजे हिंदुत्वाला तिलांजली दिली त्यांनाही जनतेने, म्हणजे उद्धव ठाकरेंनाही जनतेने त्यांची जागा दाखवून दिली. याला आज पवार साहेबांनी उत्तर दिलं. म्हणजे आधी शहा गरजले बरसले, आज पवार साहेबही गरजले आणि बरसले. काय म्हणाले पवार साहेब? पवार साहेब असं म्हणाले, खरं म्हणजे पवार साहेब काय म्हणाले त्याच्या आधी मध्यंतर एक नवीन नेता येतो जो की शिवसेनेशी संबंधित आहे, माजी मुख्यमंत्री आहे, ते या अधिवेशनात होते, नारायण राणे. स्वबळाचा नारा आता महाविकास आघाडीत वेगवेगळे सूर उमटायला लागले. त्यावेळेस नारायण राणे असं म्हणाले की शिवसेना जरी स्वबळावरची भाषा करीत असेल, म्हणजे उबाठा सेना, तर त्यांच्याकडे बळच राहिले नाही, मग स्वबळावर लढून काय उपयोग. संख्याबळाचा विचार केला तर शरद पवारांचा पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष या दोघांचंही संख्याबळ कमालीचं घटलं आहे. या पार्श्वभूमीवर पवार साहेबांनी आज अमित शहांना काय उत्तर दिलं ते बघू. त्यांनी सांगितलं की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली तुम्ही कुठे होतात हे मला माहीत नाही, मात्र पुरोगामी लोकशाही आगा पुरोगामी लोकशाही दल, त्याला पुलोद म्हणायचे, ते सरकार त्यावेळेस काँग्रेसला हुल देऊन पवार साहेबांनी स्थापन केलं, सर्व विरोधकांची मोठ बांधली आणि पुरोगामी अशा नावाने जे सरकार स्थापन झालं त्यात जनसंघाचे तीन मंत्री होते. त्याचा उल्लेख आज पवार साहेबांनी शहासाहेबांच्या उत्तराला देता उत्तर देताना सांगितलं की महसूल मंत्री उत्तमराव पाटील, हशू आडवाणी आणि प्रमिलाताई टोपे या तीन जनसंघाच्या मंत्र्यांनी पुलोदच्या सरकारमध्ये उत्तम कामगिरी केली होती. म्हणजे पुढे हे पुलोदचं सरकार काँग्रेसला हुल देऊन जे स्थापन केलं होतं ते इंदिराजींनी बरखास्त केलं, हा भाग वेगळा, परंतु एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची आठवण आज पवार साहेबांनी अमित शहांना करून दिली. त्यांनी ज्या उत्तमराव पाटलांचं नाव घेतलं ते जनसंघाचे, नंतर भारतीय जनता पक्षाचे एक अतिशय मोठे नेते म्हणून ओळखले जातात. ते एकोणीसशे ऐंशी ते शहाऐंशी या काळात भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते आणि त्या काळात भारतीय जनता पक्षाकडे आमदारांची संख्या फक्त चौदा होती. अठ्ठ्याहत्तर साली म्हणजे शहाऐंशी साली आपण म्हणू भारतीय जनता पक्ष फक्त चौदा आमदारांचा धनी होता. पवार साहेबांनी अजून दोन नावं घेतली, वसंतराव भागवत आणि प्रमोद महाजन. जे अडवाणी आणि वाजपेयींचं युग होतं किंवा वाजपेयी आणि अडवाणींचं युग होतं, त्याला झळाळी देण्यामध्ये या दोन नेत्यांचा मोठा वाटा होता, ज्यांचा उल्लेख आज पवार साहेबांनी आपल्या जी शहा साहेबांवर टीका केली त्यात घेतला. वसंतराव भागवत जे प्रदेश संघटन मंत्री होते आणि त्यांनी माधवचा फॉर्म्युला आणला, भाजप ही ओबीसी पार्टी म्हणून उभी केली, त्या वसंतराव भागवतांचं नाव घेतलं आणि गोपीनाथराव मुंडे यांना यांच्या बरोबरीने किंवा यांच्या मागे एक इंटेलेक्च्युअल, एक तत्त्वज्ञानाची ताकद उभी करून आपल्या ओ आमो म्हणजे अमोघ वक्तृत्वातून प्रमोद महाजनांनी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा विस्तार केला. पुढे भाजप शिवसेना युती झाली, त्याचे हे दोघे शिल्पकार होते. त्यांचे या दोन्ही नेत्यांचा उल्लेख आज पवार साहेबांनी आवर्जून केला. हे ते अमित शहांना उद्देशून बोलत होते. परंतु एकोणीसशे पंच्याण्णव साली सेना भाजप युती झाली, पुढे सत्तेत आली, त्यावेळेस सुद्धा पन्नास ते साठच्या पुढे भारतीय जनता पक्षाचं विधानसभेत संख्याबळ नव्हतं. अशा भारतीय जनता पक्षाचा संदर्भ आज पवार साहेबांनी अमित शहा यांच्यावर टीका करताना केला आणि त्यात सुसंवाद या मुद्द्यावर बोलताना ते असं म्हणाले की अडवाणी सॉरी अटलजी पंतप्रधान असताना मला, मी विरोधी पक्षात असताना देखील भूजच्या भूकंपानंतर आप आपत्कालीन किंवा आपत्ती व्यवस्थापन समितीचं अध्यक्षपद देऊन मला त्यांनी मंत्रिपदाचा दर्जा दिला, कारण त्यावेळेस ते सुसंवादाचं राजकारण भाजपमध्ये सुद्धा केलं जात होतं. आता बघा, अजून एक त्यांनी शहा साहेबांवर टीका करताना सांगितलं की ज्यावेळेस त्यांना गुजरातमध्ये येण्याला बंदी होती त्यावेळेस ते मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरेंकडे गेले होते आणि याबाबत माझ्यापेक्षा उद्धव ठाकरे सविस्तर सांगू शकतील. आता बघा, त्यांनी जो संदर्भ दिला तो महाजन, मुंडे, अटलजी, अडवाणी यांच्या भारतीय जनता पक्षाचा दिला. ते युग आता लयाला गेलेलं आहे. आता युग आलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं. भारतीय जनता पक्ष हा कुठल्या एका कुटुंबाच्या मालकीचा पक्ष नाही, कुठल्या एका व्यक्तीच्या मालकीचा पक्ष पक्ष नाही. त्याच्यामध्ये फरक हा आहे की हा संघटना संघटनेला केंद्रस्थानी ठेवून तत्वज्ञानावर चालणारा पक्ष आहे. आता अडवाणी आणि वाजपेयी यांचं युग संपलं म्हणूनच सांगितलं मी, मोदी आणि शहांचं युग सुरू झालं. भविष्यात तेही संपेल आणि मग दुसरं युग सुरू होईल. प्रत्येक युगातला भारतीय जनता पक्ष हा वेगळा असेल. चढ उतार प्रत्येक राजकीय पक्षामध्ये सुरू असतात. तसा आजचा काळ भाजपला हा अतिशय अनुकूल काळ आहे, म्हणून हा भारतीय जनता पक्ष वेगळा आहे. याने तीन वेळा केंद्रात सलग सत्ता मिळवली आहे आणि महाराष्ट्रात तो स्वबळावर, म्हणजे या अधिवेशनात एका नेत्यांनी बोलताना असं सांगितलं की भाजपकडे एकशे बत्तीस नव्हे तर दीडशेचं शंकाबळ आहे. म्हणून मी जे सांगितलं ते मोदी शहा आज केंद्रामध्ये आहेत, त्या पाठोपाठ योगी, आपले देवेंद्रजी फडणवीस, हेमंत बिश्व शर्मा अशी पंतप्रधानाची पुढची यादी देखील भारतीय पंतप्रधानांच्या नावाची, भावी पंतप्रधानांच्या नावाची यादी देखील भारतीय जनता पक्षाकडे तयार आहे. एकोणीसशे ऐंशी साली चौदा आमदार असलेला पक्ष एकोणीसशे चोवीस साली एकशे बत्तीस पर्यंत त्याने संघटनेच्या तत्वज्ञानाच्या कार्यकर्त्यांच्या कठोर परिश्रमावर ही झेप घेतलेली आहे. त्यामुळे आधी शहा पवार साहेबांवर बरसले, नंतर आज पवारसाहेब शहांवर बरसले. कोण गरजलं कोण बरसलं हा विषय वेगळा असला तरी भाजप हा अडवाणी अटलजींच्या युगानंतरचा मोदी शहा यांचा भारतीय जनता पक्ष या दोन्हीतला फरक महाराष्ट्र जिथे जे शिर्डीला अधिवेशन झालं त्यात स्पष्टपणे दिसला. म्हणून कोण कुणावर गरजलं कोण कुणावर बरसलं हा भे भाग वेगळा असला तरी आत्ताचा भारतीय जनता पक्ष हा स्वावलंबी झालेला पक्ष आहे. अडवाणी आणि वाजपेयींच्या काळातला पक्ष हा परावलंबी होता, त्याला चोवीस पक्षांना सोबत घेऊन जायचं होतं, त्यामुळे सुसंवादाशिवाय पर्याय नव्हता. आजचा भारतीय जनता पक्ष हा स्वावलंबनावर स्वावलंबनाकडे त्याची वाटचाल सुरू आहे आणि त्या त्याने त्याची आयडिओलॉजी आजही केंद्रस्थानी ठेवलेली आहे. त्यामुळे जे शिर्डीत येऊन शहासाहेब गरजले त्याला आज पवार साहेबांनी उत्तर दिलं, पण गरजणे आणि बरसणे यामधली या दोन युगातली जी भारतीय जनता पक्षाची वाटचाल आहे त्याचं मी जे विश्लेषण केलं ते आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.